राधानगरी धरण परिसरात बारा दिवसात सत्याहत्तर मिलीमीटर पाऊस, पावसाचा जोर वाढल्याने नद्यांच्या पाणी पातळीत वाढ. कोल्हापूर जिल्ह्याला सुजलाम सुफलाम जिल्हा म्हणून ओळखला जातो. याचे एक वैशिष्ट्य म्हणजे या जिल्ह्यामध्ये पाणीसाठा देखील मोठ्या प्रमाणात आहे.
दरवर्षी पावसाळा चालू झाला की संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष कोल्हापुरातील राधानगरी धरणाकडे जातं. छत्रपती शाहू महाराजांनी उभारलेलं हे धरण म्हणजे कोल्हापूरवासियांची जीवनवाहिनी म्हणायला हरकत नाही. गतवर्षी पावसाचं प्रमाण कमी असताना देखील या धरणाने जिल्ह्याला मोठा दिलासा दिला होता. यावर्षी मान्सूनची सुरुवात लवकर झाली असून राधानगरी धरणाच्या पाणी पातळीत देखील वाढ झालेली पाहायला मिळते. राधानगरी धरण परिसरात एक ते बारा जून अखेर सत्याहत्तर मिलीमीटर पाऊस झाला असल्याची माहिती भोगावती पाटबंधारे खात्याकडून देण्यात आली. राधानगरी धरण परिसरात एक ते बारा जून या बारा दिवसाच्या कालावधीमध्ये सत्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून मंगळवारी तीन मिलीमीटर इतका पाऊस झाला. तर धरणाची पाण्याची पातळी दोनशे त्र्याण्णव पूर्णांक एक फूट इतकी असून पाणीसाठा एक हजार नऊशे चौऱ्याऐंशी पूर्णांक सत्त्याण्णव दशलक्ष घनफूट इतका आहे. धरणातून शंभर क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू असल्याची माहिती पाटबंधारे कार्यालयाकडून देण्यात आली. दरम्यान धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढल्याने पंचगंगा, दूधगंगा, वेदगंगा, वारणा, कृष्णा या नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. त्यामुळे संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.